ते तुम्ही ऐकल्यानंतर मला सुद्धा राहवलं नाही. तोच आवाज अजितदादांचा आज तुम्हाला आणि मला सर्वांना आवाहन करतोय की ज्या अजितदादाने या मतदारसंघासाठी सोळाशे कोटी रुपयाची निधी या चंदगड आजरा गडहिंग्लज भागाच्या विकासासाठी दिली, कुठंतरी त्याची जाणीव तुम्हाला आणि मला असणं ही काळाची गरज आहे. चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये या तालुक्यामध्ये एवढी निधी कदापि मिळाली नाही. पंधरा वर्ष माझे स्वतःचे वडील ह्या मतदारसंघात आमदार होते. मी कधीच कुणालाही कमी लेखत नाही, पण ज्या माणसानं जे केलं ते केलं म्हणण्याची दानत आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि ह्या अजितदादांनी आणि नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी दोन हजार एकोणीसला जी मला संधी दिली आणि त्यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा सुद्धा आशीर्वाद होता, आदरणीय संध्यादेवी कुपेकर आई साहेबांचा सुद्धा आशीर्वाद होता, म्हणून दोन हजार एकोणीसला मी महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहावर ह्या मतदारसंघातून निवडून गेलो. आज एक वर्ष लोटलं, काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. दोन हजार सोळाला माझ्यावरचं वडीलकीचं छत्र स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेब गेल्यानंतर काय अवस्था झाली होती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण तुम्ही सर्वांनी नरसिंहराव पाटलांच्यावरती निष्ठा आणि श्रद्धा ठेवणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी मला तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं आहे. आणि त्यानंतर जर काय वडीलकीचं छत्र कुणी मला दिलं असेल ते फक्त आणि फक्त आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी. अठ्ठावीस तारखेला दुर्दैवी घटना घडली, एक विमान अपघातामध्ये दादांचा प्राण गेला. पण आजही सुद्धा ते दृश्य पाहिल्यानंतर आणि दादांचा ज्या काय त्यांच्या कार्याचे बाईट्स असतील, ज्या काय त्यांच्या रील्स असतील, ते पाहिल्यानंतर डोळ्यातनं अश्रू आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे कुठंतरी या तालुक्याच्या विकासासाठी आज जे पाणी वाहतंय, आज जे ऊस तुम्ही पिकवताय, आज जी इतर पिकं तुम्ही घेता, आज जे दूध ह्या मतदारसंघातून गोकुळला जातं, या सर्व गोष्टीमुळे जी काय आर्थिक उन्नती आपल्याला प्राप्त झालेली आहे ती फक्त आणि फक्त आदरणीय अजितदादा पवारांच्या कार्य कार्यामुळेच असेल, हे तुम्ही विसरता कामा नये.
आपल्याला सर्वांना जाणीव असेल, शिपूरचा बंधारा असेल, जंग आपलं जांभऱ्याचा प्रकल्प असेल, आपलं फाटकवाडी असेल आणि छोटे मोठे जे काय पाण्याचे साठे झालेले आहेत, पाटणे असेल, जेलुगडा असेल, किटवाड असेल, अशा सर्व ठिकाणी जे आज बावीस तेवीस पाण्याचे साठे झालेले आहेत, हे सर्व आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून ह्या मतदारसंघामध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे सगळं झालेलं आहे. त्यामुळं आज आर्थिकदृष्ट्या सक्षम हा तालुक्यातली सर्वसामान्य जनता आणि शेतकरी झालेली आहे. कुठंतरी त्याचं भान तुम्ही आणि मी राखलं पाहिजे असं म्हणणारा मी एक कार्यकर्ता आहे. निवडणुका येतील आणि जातील. आज कुठंतरी माता भगिनींना पन्नास आणि शंभर रुपयाच्या सुरतून आणलेल्या साड्या वाटल्या जातात, कुठंतरी चार चुरे मटणाची जेवणं घातली जायला लागले, कुणाला तरी पैशाची आमिष गावाच्या देवळासाठी अमुक देतो आणि तमुक देतो म्हणून गावं विकली जात आहेत. पण मित्रांनो, देव त्या देवळात राहतो जिथं तुमच्या घामाच्या आणि कष्टाच्या पैशानं ते देऊळ बांधलं जातं. दोन नंबरचे धंदे करून वाम मार्गाने मिळवलेल्या पैशाच्या माध्यमातून कुठेही देव त्या देवळामध्ये राहणार नाही आहे. आणि आज ज्या दादानी या इथं बसलेल्या सर्व माता भगिनींना जी लाडकी बहीण योजना दिली त्याचे साक्षीदार नामदार मुश्रीफ साहेब आहेत. मी अनेक वेळाला जाहीर सभेतनं सांगितलेलं आहे, आपल्या लोकसभेच्या पराभवानंतर एक चिंतन शिबिर अजितदादांनी घेतलं होतं आणि त्यावेळेला आम्ही सर्व मंत्री महोदय आणि सर्व आमदार होतो. देवेंद्र भुयार सारखा एक मध्य प्रदेशच्या बाउंड्रीवर असलेलं त्याचा जो मतदारसंघ होता, तिथल्या आमदारांना एक सूचना केली की दादा, मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा योजना राबवलेली आहे आणि त्यामुळं तिथलं सरकार सत्तेत आलं. मी कर्नाटकात राहतो, बेळगावला राहतो, माझा भाग, माझा मतदारसंघ सीमावर्ती मतदारसंघ आहे. मी दादांना सूचित केलं, दादा कर्नाटकामध्ये शेतकऱ्यांना पाच एच पी पर्यंत वीज बिल माफ आहे. आम्हाला वाटलं रात गई बात गई, विषय तिथंच संपला. पण ज्या वेळेला पावसाळी अधिवेशन सुरू झालं त्यावेळेला दादा ज्यावेळी बजेटचं सादरीकरण करण्यासाठी उभं राहिले त्यावेळेला आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जाहीर झाली. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस, तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी ही वीज बिलं माफ झाली. त्याच दिवशी त्या अधिवेशनामध्ये बजेट सादर झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ह्या राज्यामध्ये किंबहुना माझ्या मतदारसंघामध्ये किंवा कागलमध्ये असेल, शेजारच्या कर्नाटक राज्यातून अनेक भगिनी येऊन, माता भगिनी आज आमच्या सौभाग्यवती झालेल्या आहेत, आमच्या माता आहेत, आमच्या सुना आहेत, सुषणा आहेत. आणि अशा लोकांना ती डोमिसाईलची जी अट होती ती जर लागू झाली तर लाडकी बहीण योजना ही त्यांना मिळाली नसती.
त्यामुळे दादांनी लगेच मला सूचनित केलं की तू आदिती तटकरे ज्या मंत्री महोदया होत्या त्यांच्याकडे एक चिठ्ठी दिली आणि राजेश काय सांगतोय ते लक्षात घ्या आणि ती दुरुस्ती त्या जी आर मध्ये करा. आणि संध्याकाळी तीन वाजता तो जी आर पुन्हा अजितदादांनी तुमच्यासाठी सर्वांसाठी बदलला आणि महाराष्ट्रातून बाहेर येणाऱ्या सर्व स्त्रियांसाठी ही योजना लागू झाली. म्हणजे एवढं पुण्याईचं काम आदरणीय अजितदादांनी केलेलं आहे. कुठं हजार आणि दोन हजार रुपयासाठी तुम्ही तुमचा स्वाभिमान गहाण ठेवणार आहात? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्यासाठी जो मौलिक ज्यांनी घटना लिहिली आणि जो मौलिक मूलभूत अधिकार तुम्हाला दिलेला आहे, त्या एक मताच्या अधिकारावरती तुम्ही ग्रामपंचायत बदलू शकता, तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद बदलू शकता, तुम्ही आमदार बदलू शकता आणि तुम्ही खासदार बदलू शकता. एवढा किमतीचं तुमचं मत आज जर त्याची तुम्ही किंमत करायला लागला पाचशे आणि हजार रुपयाप्रमाणे, तर देव तुमचं भलं करू म्हणायची पाळी येईल. मगाशी अनेकांनी सांगितलं, त्या भागाचे अनेक प्रश्न आहेत, मला मान्य आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जनावरांचा जो काय आपल्याला त्रास होतोय, हत्ती असतील, गवे असतील, डुकरं असतील, मोर आहेत, या सर्व पक्ष्यांचा जो काय त्रास तुम्हाला होतो पशु प्राण्यांचा, पण ह्याला कारणीभूत सुद्धा आपणच आहोत. कारण का हे सर्व त्यांचे जे काय राहण्याचे ठिकाणं आहेत, ती सगळी जंगलं आहेत, ती आपणच त्याची बोडकी केलेली आहेत आणि आज ते सगळे तुमच्या घराजवळ आणि तुमच्या शेताजवळ येत आहेत. त्यामुळे त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. जरूर त्यासाठी शासनानं उचित निर्णय घ्यावा. आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब त्या बाबतीत नक्कीच पाठ पाठपुरावा करतील हा विश्वास मला आहे. साहेब, ह्या भागामध्ये आजच्या सभेला सुद्धा गिरणी कामगारातले अनेक मंडळी इथं उपस्थित आहेत. अनेकांचं आयुष्य त्या मुंबईमध्ये त्या गिरणी कामगारामध्ये ते व्यतीत झालं आणि घरी परत आले, पण त्यांची घरदारं जी मुंबईमध्ये होती ती आज सुद्धा त्यांना प्राप्त झालेली नाही आहे. शासनानं जे काही निर्णय घेतलेले आहेत त्यांच्यासाठी ते निर्णय मला वाटते तुम्ही त्याचा पाठपुरावा नक्की कराल आणि त्यांना तिथं मुंबईसारख्या ठिकाणी त्यांच्या वास्तव्याला ती त्यांची मुलं आज जी चाकरमणी आहेत त्यांच्या पोटाची खाळगी भरण्यासाठी जे आज तिथं मुंबईमध्ये जाऊन राबतायत, तर त्या लोकांना एक निवारा तुमच्या माध्यमातून या सरकारच्या माध्यमातून मिळावा अशा तऱ्हेची अपेक्षा करतो. आपण जर साहेब पाहिला असेल, आज या बारा उमेदवारापैकी आठ उमेदवार ह्या महिला आहेत आणि ह्या महिला पूर्ण सक्षम आहेत. एक एक आता जी कल्लाप्पा बोगनांची कन्या उभं राहिली ती एम बी ए पास झालेली आहे. विलास नाईक हा M A B A B Ed असलेला मुलगा आहे जो आज मानगावमधनं निवडणुकीला उभं राहिलेला आहे. असे अनेक गुणवंत विद्यार्थी शिकलेले सुशिक्षित उमेदवार, एक तर आमच्या माजी सैनिकाची पत्नी आहे अलकनंदा अंबादास पाटील, म्हणजे ह्या सर्व अशा उमेदवारांची आपण निवड केलेली आहे. आणि मला तुम्हा सर्व जनतेला ह्या निमित्तानं विनंती राहील की जर खरं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसवरती आदरणीय स्वर्गीय अजितदादांच्यावरती आणि स्वर्गीय नरसिंहराव पाटलांच्यावर आणि स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्यावरती निष्ठा आणि श्रद्धा तुम्ही जर बाळगत असाल तर ह्या वेळेला जो इतिहास नरसिंहराव पाटलांचा जो पराभव झाल्यानंतर या तालुक्यानं लिहिला होता, पाचीच्या पाची जिल्हा परिषद आणि दहाच्या दहा पंचायत समिती सलग दोन वेळेला दहा वर्ष या तालुक्यातून साहेब आम्ही निवडून दिलो होतो. आजऱ्यातल्या सुद्धा दोन जागा जिल्हा परिषदच्या निवडून आणल्या होत्या. आदरणीय मुश्रीफ साहेबांचं जे स्वप्न आहे की येणाऱ्या जिल्हा परिषदवरती जे जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असावा, मी ठामपणे सांगू इच्छितो साहेब, तुम्ही जो दिलेला आदेश असेल त्याप्रमाणे ह्या मला आज विश्वास आहे या नऊच्या नऊ जागा ह्या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर विजय होतील आणि तुमचं जे स्वप्न आहे ते नक्की साकारेल. पण जाता जाता एवढंच सांगेन साहेब की जे अधुरं राहिलं, आदरणीय अजितदादांना महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री म्हणून पाहायचं, मी जाहीर केलं होतं की जोपर्यंत अजितदादा मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत मी सार्वजनिक जीवनामध्ये माझा वाढदिवस साजरा करणार नाही आणि तो शब्द मी कायमपणे पाळणार आहे साहेब. आणि दुसरं स्वप्न जे बघितलेलं आहे की मागच्या दोन सभेमध्ये मी म्हटलं होतं, मागच्या आमदारकीच्या प्रचाराच्या वेळी तुम्ही आला होता, माझा अर्ज भरायला, तुम्ही म्हटलं होता यावेळेला राजेशला निवडून द्या, नक्की पुढच्या वेळेला तो राज्यमंत्री असेल. साहेब मला मी त्याच वेळी पण सांगितलं होतं आणि गडहिंग्लजच्या सभेमध्ये पण मी सांगितलं होतं की मला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळो अगर न मिळो, पण मला नामदार हसन मुश्रीफ साहेबांना राज्याचं उपमुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे. हे स्वप्न तरी माझं त्या रवळनाथानं साकार करावं आणि तुमची जी पितृतुल्य छाया आमच्या या मतदारसंघावरती आहे, जे वडीलकीच्या नात्यानं तुम्ही आजपर्यंत माझ्या पाठीशी हिमालयासारखं राहिलेलं आहे साहेब, ते कृतीतून आपण ह्या सर्व मतदारसंघाला तुमच्या कार्यकर्तृत्वानं तुमच्या माध्यमातून सुद्धा तीनशे कोटीची निधी त्या सोळाशे पैकी तुम्ही ह्या जिल्ह्याचे ज्यावेळेला पालकमंत्री होता तुम्ही ह्या मतदारसंघासाठी मला दिलेले आहेत साहेब. तुमचे चरण स्पर्श करून मी आज ह्या जनतेला सांगू इच्छितो की तुम्ही ह्या मतदारसंघासाठी जे दिलेलं योगदान आहे ते आम्ही विसरू शकत नाही आणि तुम्ही दिलेला आदेश मला वाटतं आज तुम्ही ह्या सभेतून सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते येणाऱ्या सात तारखेपर्यंत रात्रीचा दिवस करून ते तुमच्या पाठीशी आणि माझ्या पाठीशी राहतील आणि या सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना निवडून देतील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.